नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. आज आपण एकदम पाचक असा मुखवास बनवणार आहोत. हा मुखवास तुम्ही नाश्त्यानंतर किंवा जेवणानंतर घेऊ शकता. तुम्हाला जर पोटासंबंधी किंवा पचनासंबंधी काही प्रॉब्लेम असतील तर हा मुखवास खाल्ल्यानंतर ते बऱ्यापैकी कमी होतील. तर चला मग सुरू करूया. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे अर्धा कप सोप आहे. सोप कधीही थोडीशी जाडवालीच घ्यायची. त्याचसोबत अर्धा कप धनाडाळ आहे, अर्धा कप तीळ आहेत, अर्धा कप जवस आहे, अर्धा कप टरबूजाच्या बिया आहेत म्हणजेच मगज बिया आहेत आणि 2 चमचे ओवा घेतलेला आहे मी. हे सर्व साहित्य समप्रमाणात आहे, फक्त ओवा थोडा कमी आहे. त्याचनंतर अर्धा छोटा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा हळद आहे, 2 लिंबाचा रस आहे, त्याचसोबत 1 चमचा मीठ आहे. तर ते एक वाटी घेऊया आणि त्यामध्ये आपला जो लिंबाचा रस आहे तो, मीठ चवीनुसार, काळं मीठ, मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यातच मी हळद घालते. हळद ऑप्शनल आहे पण हळद अँटीबॅक्टेरियल आहे, त्यामुळे मी हळद पण घेतलेली आहे आणि याने कलरही छान येतो. आणि थोडंसं पाणी घालून आपण याला मिक्स करायचं आहे. हे बघा, हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपलं जे बाकीचं साहित्य आहे त्यामध्ये आपले जे हे मिश्रण आहे ते थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. हळदीमुळे कलर छानही येतो आणि हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असल्यामुळे ते आपल्या शरीरासाठीही चांगली असते, त्यामुळे मी इथे घेतलेली आहे. सर्व गोष्टी आपल्या शरीराला खूप फायदेशीर आहेत. तर अशा प्रकारे आपण सोपला हे जे मिश्रण आहे ते लावून घेतलेलं आहे. जास्त लावायचं नाही आहे, फक्त 2-2 चमचे आपण याला लावून ओलं करून घेणार आहोत. त्याचप्रमाणे तिळालाही लावून घ्यायचं आहे. लिंबू पण आपल्या शरीराला चांगला असतं. त्याचसोबत आपण जे काळं मीठ घेतलेलं आहे ते पचनासाठी खूप फायदेशीर असतं. तर यामध्ये आपण जे काही इंग्रेडियंट्स वापरले आहेत ते खूप शरीरासाठी चांगलेच आहेत. जवसलाही लावून घ्यायचं. जवसला जेव्हा आपण हे मिश्रण लावतो तेव्हा जास्त लावायचे नाही, नाहीतर जवस जे आहे ते खूप चिकट होते. तर फक्त 1 चमचा मी यामध्ये मिश्रण घातलेलं आहे. आता ज्या आपण मगज बिया घेतलेल्या आहेत त्यालाही हे मिश्रण लावून घ्यायचं, म्हणजे त्यांनाही छान कलरही येईल आणि टेस्टही येईल. हे बघा, यालाही मी लावून घेतलेलं आहे. जास्त लावायचं नाही आणि जास्त ओलंही करायचं नाही. 1 ते 2 चमचा मीठ, सॉरी, जे आपण पाणी केलेलं आहे ते 1 ते 2 चमचा बस होईल. तर ओव्यालाही आपण असंच लावून घेऊया.
ओव्यालाही मी लावून घेतलेलं आहे. तर आता यांना 10 ते 15 मिनटं साईडला ठेवून देऊया, म्हणजे आपले जे लिंबाचा रस, मीठ वगैरे आहे ते यामध्ये छान मुरेल. आणि धनाडाळला आपण काहीच लावणार नाही आहोत, ती ऑलरेडी भाजलेली असते. फक्त हे साहित्य आपण 15 मिनटं साईडला ठेवून देऊया. तर एक 15 मिनटानंतर आपली जी सोप आहे, आपले जे बाकीचे साहित्य आहे ते छान मुरलेलं आहे, त्यामध्ये आपला लिंबाचा रस आणि मीठ वगैरे. तर आता आपण याला एक एक करून भाजूया. तर गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये सुरुवातीला धनाडाळ भाजून घेणार आहे. धनाडाळ ऑलरेडी भाजलेली असते, पण यामध्ये थोडंसं मॉइश्चर असलं तर ते निघून जातं आणि ती एकदम छान कुरकुरीत बनते. त्यामुळे मी याला 1 ते 2 मिनटं कमी गॅसवर भाजून घेणार आहे. जास्त वेळ भाजायचं नाही आहे, 1 ते 2 मिनटंच आपण याला भाजणार आहोत. तर एक 2 मिनटं झालेली आहेत आणि आपली धनाडाळ छान भाजलेली आहे. तर मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये आपण सोफ भाजून घेणार आहोत. हळदीमुळे सोपला छान कलर येतो आणि लिंबामुळे आणि काळ्या मिठामुळे टेस्टही खूप छान येते. सोप पचनासाठी खूप फायदेशीर असते. पण तुम्ही जर अशा प्रकारे जर मुखवास बनवला तर सगळेच आवडीने खातील, मोठ्यांपासून लहानांपर्यंत. तर कमी गॅसवर एक 4 ते 5 मिनटं मी सोपला भाजून घेतलेलं आहे आणि ती छान कुरकुरीतही झालेली आहे आणि कलर पहा किती सुंदर आलेला आहे. तर आता याच पॅनमध्ये आपण जवस भाजून घेणार आहोत. जवस छान फुलेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. जवसाला जेव्हा आपण लिंबाचा रस वगैरे घातला होता तो जास्त घातला नव्हता, आणि जर जास्त घातला तर तो चिकट होतो. तर मी फक्त 1 चमचा घातला होता आणि छान मुरल्यानंतर आता आपण याला कमी गॅसवर फुलेपर्यंत भाजून घेणार आहोत. हे बघा, आपलं जवस छान फुलत आहे, तुम्ही बघू शकता, हे उडतही आहे आणि ते छान भाजलेलं आहे, त्यातलं मॉइश्चर पूर्ण निघून गेलेलं आहे. तर आता या जवसलाही आपण जे बाकीचं साहित्य काढलेलं आहे त्याच बाउलमध्ये काढून घेऊया. सर्व साहित्य मी आता एकाच बाउलमध्ये काढत आहे. आता यामध्ये आपण तीळ भाजून घेऊया. तिळालाही छान कुरकुरीत होईपर्यंत आणि फुलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर आपलं तीळही छान भाजलेलं आहे आणि लिंबामुळे ना हळदीमुळे थोडंसं याचा कलर लाल आलेला आहे. तर आता आपण मगज बिया पण भाजून घेऊया.
या दाताखाली आला की खूप कुरकुरीत लागतात आणि छानही लागतात, त्यामुळे मी यामध्ये घेतलेले आहेत. ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नसेल तर नाही घेतलं तरीही चालेल. तर मगजबियांना पण मी छान भाजून घेतलेलं आहे आणि त्याही आता आपण त्याच बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण ओवा भाजून घेऊया. इथे मी 1 ते 2 चमचे ओवा घेतलेला आहे, तोही भाजून घ्यायचा आहे छान कुरकुरीत होईपर्यंत. तर 2 मिनिटांनंतर आपला ओवाही छान भाजलेला आहे, तोही मी त्याच सेम बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. सर्व साहित्य मी एकाच बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता याला छान मिक्स करून घेऊया आणि आपला मुखवास एकदम तयार आहे. हा थोडासा थंड करून तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवला तर आरामात 1 महिना टिकतो आणि खूपच पौष्टिकही आहे आणि चविष्टही आहे. जेवणानंतर किंवा नाश्त्यानंतर तुम्ही एक एक चमचा जरी हा घेतला तर तुम्हाला पोटासंबंधीचे कोणतेच प्रॉब्लेम होणार नाहीत. नक्की करून बघा. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. धन्यवाद.